हा आई गं, लय डोकं दुखू राहिलंय. हो.
अगं थांब ना, डॉक्टरला बोलवलंय. तू अर्ध्या तासापासून एवढी कशी तापली मला काही कळा ना.
हो, लय त्रास होऊ राहिला. डॉक्टर कधी येईल हो?
डॉक्टर आहे ना येईल. पिंकी गेली डॉक्टरला बोलवायला. थांब थोडी कळ काढ, बरी होऊन जाशील.
आई, लय त्रास होऊ राहिलाय. डोकं लय दुखू राहिले तापाने.
हा ना, ताप इतका आलाय का नुसती चटके बसू राहिले माहिती का अशी. हा थांब, काय पांघरून टाकू का?
नको, डॉक्टरला बोला आधी.
हा येत येत आहे, थांब मी पाहतो.
दम बी छाटू राहिलाय, बोला ना.
द हो चला डॉक्टर, चला लवकर.
चला, काय झालं साहेब?
अहो माय बायको पहा ना, अर्ध्या तासापासून एवढी तापली का बस. तुम्ही पहिले चेक करा बरं काय झालंय.
काय झालं हिला?
अहो ताप पहा ना, हात लावून पहा ना, नुसते चटके बसू राहिले पहा ना, किती लय चटका बसतो ना.
तर हम्म.
तेवढे तपासा ना पटकन डॉक्टर साहेब.
थांब.
पिंकी एवढा वेळ का बरं लागला? पटकन घेऊन यायचं.
हा, तिथे गर्दी होती त्याच्यामुळे आम्हाला टाइम लागला.
जास्त पेशंट होते का तुमच्या का?
हा हा.
पेशंट जास्त होते? तपासा लवकर लवकर तपासा.
आई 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 आई.
तू माझ्यासोबत बाहेर या.
बर पिंकी चल बाहेर. आता डॉक्टर काय सांगत आहे, लय सिरियस पेशंट आहे का काय? हो डॉक्टर साहेब थांबा, तुम्ही तिला तपासलं काय भानगड काय आहे?
ते पेशंट ऍडमिट करायला का मग लवकर बरे होईल.
पण डॉक्टर साहेब खर्च किती येईल हो?
पन्नास हजार.
अहो एवढे पैसे नाही ना आमच्याक.
नाही नाही, पन्नास हजारच लागतील.
अ, तुम्ही एक काम करा, आमच्या काय ऍडमिट करायची ऐपत नाही आहे, तुम्ही एखादं इंजेक्शन द्या, तुमची फी काय असेल ती देऊन टाकेतो.
काय? हा हा.
द्या पटकन. हो डॉक्टर साहेब इकडे लवकर. ए तू ग- तू तर आजारी होती ना, इकडून कुठून आली तू?
मी कुठं आजारी आहे? मी तर ठणठणीत आहे. मी ते मीना वहिनीने बोलावलं, तिच्या घरी गेले.
काय बोलती तू आजारी होती म्हणून या बाई डॉक्टर साहेब बोलवले मी. हा
अहो काय, मी अर्धा तासावरून तिकडे जाऊन बसेल होते.
हा मग घरात मग घरात कोण आहे?
आई का तुमच्या समोर येऊ राहिली. मला काय माहिती कोण आहे.
एक मिनिट इकडे थांब, म- मला पाहू दे.
ए, घरात कोण नाही.
ए, अरे इथं कोण झोपेले? ये बाय ये बाय कोण आहे? ये बाय. ए, ए, बाबू डोळे उघडले.
हडळ ती.
हाडळे हाडळ. बाबू.
माझ्या रूपात आली का काय बाई?
हे तुझ्या रूपातच हाडळ आली.
बाई.
तिला मी असा हात लावून पाहिला, ए, फुल ताप जबरदस्त. म्हणून आहे ना पिंकीला म्हणलं तू जाय पहिले डॉक्टरला बोलून आण. तिने डॉक्टरला बोलून आणलं आणि तू अशी इकडून आली. डॉक्टर म्हणत होते ऍडमिट करायला लागल. मी म्हणलं मा का एवढे पैसे नाही. बरं झाली तू आली पटकन.
ती ना माझं रूप घेऊन घरात आली.
हा ना, ती बाई उठली, ती उठली. हाडळ कशी चालत ही पाहि ती.
हे बाबू, ए कोण आहे तू?
मी माया आहे मी.
हा कोण आहे? माया आहे का?
हा, मी आजारी होते, माझ्या नवऱ्यानं माझा इलाज केला नाही म्हणून मी माझा जीव गेला.
इथं कस काय आली? हा.
ही बाई.
यो बाबू, हिचं नाव माया आहे, माया.
ना इलाज झाला नाही ना, इच्छा अधूर राहिली.
हा ए, तुझी काय इच्छा अधूर राहिली का?
हा, माझा इलाज केला नाही.
काय मग आता काय करायचं?
माझा इलाज कर.
ही बाई गं.
बाबू डॉक्टर साहेब इंजेक्शन देते का तिला एक?
डॉक्टर साहेब इंजेक्शन द्या.
हा, मी काय देऊ? मला भीती वाटते.
हो मग आता ती भीती वाटते डॉक्टर साहेब.
डॉक्टर घाबरला बाई, काय करू नाही आता हे.
हा.
डॉक्टरला सांग मला सुई द्यायला, माझा इलाज कर म्हणाव.
सांगतो सांगतो डॉक्टर साहेब.
सांग पटकन.
हो डॉक्टर साहेब काहीतरी आता करा ना तुम्ही, इंजेक्शन द्या ना.
हो नाही, मी नाही जाणार.
डॉक्टर,
मी नाही जाणार रो, मला भीती वाटते.
मग आता ती आमच्या घरातून तशी जायची नाही ना डॉक्टर, तुम्ही एक इंजेक्शन द्या ना.
ए डॉक्टर इकडे चाल, मला सुई दे.
नाही, मी नाही जाणार.
अय दे ना लवकर.
माझा इलाज कर, कर,
नाही. तू ए व, मला नाही करायचं.
माझा इलाज कर,
अय डॉक्टर साहेब, अहो डॉक्टर साहेब इलाज करा ना.
नाही. आम्हाला करायचं नाही, मी नाही करणार बुवा.
ए,
माझा इलाज कर.
ए, ती येऊ राहिली आपल्या माग, ती आपल्या माग आली.
चला,
होय. ए, ए, इलाज कर म्हणते.
माझा इलाज कर.
अय डॉक्टर साहेब, हो डॉक्टर साहेब.
डॉक्टर साहेब इलाज करा.
ए, ती इकडे येऊ राहिली. हे इकडं आली, इकडं आली,
डॉक्टर पळाला पुढं.
इकडं आली बाबू. हे, पटकन घरामध्ये चाल, घरा तू घरामध्ये चाल. ऐ पिंके कुठं तिकून आली?
इकडून आली, इकडून आली.
तुम्ही घरामध्ये चाला पटक्यान. इकून आली, हे इकून आली. हे तुम्ही दार लावून घ्या, कडी लावून घ्या, कडी लावून घ्या. अय निघ, अय निघ, निघ. माझ
डॉक्टरला सांग माझा इलाज करायला, नाही तर मी तुझा जीव घेईन.
नाही तर ए बाबा, ए बाबा, ए, माझ्या मागं येते का काय? ए, ए, आले, ए, कर चाली मा माग. बाबू ती माकडासारखीच दात खाते. ए, आले.